नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी कमीत कमी दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दहा रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. तसेच पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.